जर तुम्हाला ही लक्षणे दिसली तर समजून घ्या की तुमच्या घरी काळी जादू किंवा जादूटोणा झाला आहे. काळी जादू ही एक तांत्रिक क्रिया आहे, ज्याचा उपयोग मुख्यतः दुसऱ्याचे नुकसान करण्यासाठी केला जातो. काळ्या जादूचे अनेक प्रकार आहेत. जेव्हा एखाद्याला तुमचे वाईट करायचे असते तेव्हा तो तुमच्यावर किंवा निवासस्थानी किंवा कुठेही करू शकतो. दूरवर बसलेल्या एखाद्याला तुमचे वाईट करायचे असेल तर तो तुमच्या निवासस्थानावर सहज काळी जादू करू शकतो. जर तुमच्या घरी कोणी काळी जादू केली असेल, तुम्हाला त्याची लक्षणे तुमच्या आसपास दिसू लागतात. जेव्हा आपल्या निवासस्थानाभोवती नकारात्मकतेची खाण जमू लागते तेव्हा लोक त्याला वाईट आत्मा किंवा काळी जादू म्हणतात. पण प्रत्यक्षात ही नकारात्मकतेची खाण आहे, ज्यामुळे तुमचे पूर्ण झालेले काम बिघडू लागते, आजार होऊ लागतात आणि घरात अचानक आर्थिक संकट सुरू होते. आमच्या निवासस्थानी कपाटात ठेवलेले कपडे खराब झाले किंवा घरात अचानक आग लागली, त्यामुळे अशा घटना घडणे म्हणजे तुमच्या घराचा ताबा कोणीतरी घेतला आहे. 2. तुमच्या निवासस्थानी जर कोणी काळी जादू किंवा जादूटोणा केला असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या निवासस्थानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाणी साचलेले दिसू लागते. हे असे होईलच असे नाही, पण सामान्यतः असे घडू शकते. 3. याशिवाय काळ्या जादूमुळे तुमच्या घरात अचानक अनेक काळे किडे दिसू लागतात. 4. ज्या कुटुंबातील सदस्यांवर काळी जादू केली जाते त्यांचा रंग काळा होऊ लागतो, ती व्यक्ती आजारी राहते आणि खाण्यापिण्याचीही कमतरता भासू लागते. 5. अचानक कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम कमी होऊ लागते आणि आपापसात भांडणे होऊ लागतात. 6. पाहुणे दुःखी होऊन घरातून निघून जाणे आणि गृहिणी रागाने निघून जाणे हे देखील घरात काळ्या जादूचे लक्षण आहे. 7. निवासस्थानी काळ्या जादूचे मुख्य कारण म्हणजे एक काळा कुत्रा तुमच्या घराबाहेर दररोज लघवी करतो. 8. त्याचवेळी गाय आपल्या घराकडे न पाहणे आणि न थांबता सरळ निघून जाणे हे देखील काळ्या जादूचे लक्षण आहे. ज्या घरामध्ये पूजा केली जाते, दान केले जाते, प्राण्यांचे संरक्षण केले जाते आणि गरिबांना मदत केली जाते तेव्हा तुमच्या घरावर किंवा निवासस्थानावर कोणत्याही प्रकारचे जादूटोणा किंवा काळ्या जादूचा प्रभाव पडत नाही.